काल झालेली जी घटना आहे, काल परवा 2 दिवसात मी माऊलींच्या वारीत असल्यामुळं मला त्याची कल्पना नव्हती. मला व्हॉट्सअपवरच ह्या गोष्टी समजल्या. नंतर मी कालच मेसेज टाकून की आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करू म्हणून सांगितलेलं आहे. परंतु आज सचिन सर, अनुप शाह आणि कांबळे साहेब यांनी सर्वांनी ते या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, गेल्या 30-35 वर्षात या फलटण शहरामध्ये आणि फलटण तालुक्यानं गुंडगिरी ही सत्ताधारी पार्टीने काय गुंडगिरी केली आणि कशी गुंडगिरी केली ह्या सर्व घटना सगळ्यांना माहिती आहेत. मी गेली 25 वर्ष नगरपालिकेत नगरसेवक आहे. त्या पद्धतीत मी नगरपालिकेतसुद्धा काय दादागिरी असते यांची, नगरपालिकेत विरोधकाला विकासाची कामंसुद्धा करून द्यायची नाहीत किंवा विकासाची कामं घ्यायची नाहीत. या विकासाच्या कामापासून दादागिरी ते पार मटकवाला, जुगारवाला, दारूवाला, दारूवाल्यापर्यंत ह्यांची सगळ्यांचे ह्यांचे संबंध असतात आणि ह्यांचे संबंध आहेत हे बराच वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि यांनी दुसऱ्याला कोणालाही शिकू नये. आणि आज रोजी खासदार साहेब गेले 5 वर्ष खासदार होते म्हणूनच ही जाग्यावर आल्यात आणि आज त्यांना हे झालेलं आहे की मग आता दादांना कसं बदनाम करायचं, तर या गोष्टीमध्ये बदनाम करायचं आणि दादांना मिळाले 17,000 मताचं जे लीड आहे ते कसं कमी करता येते, परंतु तुमच्या जण आता ते लीड कमी होणार नाही. 17,000 मताचं हे लीड साधारण 40-45 हजारपर्यंत यावेळेस आम्ही खासदार साहेबांच्या मागे उभं राहून नेणार आहोत. आणि आपण तुम्ही फक्त दुसऱ्याला बदनाम करायचं काम बंद करावं, एवढंच मी तुम्हाला या पत्रकार परिषदेत सांगतो.
परवा दिवशी फलटण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण DYSP ऑफिसमध्ये मी इंगळे आणि घोलप यांच्यामध्ये जो वाद झाला त्या वादामध्ये मी एका बाजूने 307 दाखल करायला लावलेली असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये, परवा दिवशी गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस इंगळे आणि घोलप यांची भांडणं रात्रीची झाली त्यावेळेससुद्धा या दोघांचाच वाद चालू होता. त्याच्यामध्ये कोणताही निरपराध माणूस नव्हता किंवा काय नव्हता. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सकाळी भांडणं झाली त्यावेळेस दोन्ही गटामध्ये जबर मारामारी झाली आणि दोन्ही गटातील लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये लागलेला आहे. ही घटना घडल्यानंतर जाकीर कुरेशी म्हणून एक कुरेशी नगरमध्ये राहत असणारा माणूस असून त्याचं नाव या भांडणामध्ये ओवलं जात आहे.
हे लक्षात आल्यानंतर मी फलटणचे DYSP माननीय श्री दस साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली की साहेब, हे दोन्ही गटातली जी भांडणं झालेली आहेत त्या भांडणामध्ये जे निरपराध आहेत, ज्याच्या भांडणाशी काहीही संबंध नाही, अशा लोकांची नावं घेतली जात आहेत आणि ती नावं घेण्याची काहीही गरज नाही. फलटणचा इतिहास आहे की फलटणच्या इतिहासामध्ये जे भांडणामध्ये नसतात, जे निरपराधी असतात पण राजकीयदृष्ट्या वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असतात, अशा लोकांची नावं या ठिकाणी घेतली जात असतात. कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर, माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला शिकवलेलं आहे की कार्यकर्त्याच्या अडचणीला आपण उभं राहायचं आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या पाठीमागं उभं राहायचं. म्हणूनच मी परवा दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन जाकीर कुरेशीचं नाव या केसमध्ये घेऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं वेगळं राजकीय भांडवल करून माझी बदनामी करण्याचं काम पिट्टूबाबा यांना केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना बोलण्याजोगं काहीच नाही, पण एखाद्याचं भांडणाचं भांडवल कसं करायचं तर त्याचं उत्तम उदाहरण पिट्टूबाबा आहेत. एका बाजूला बघितलं गेलं तर ज्या दोन गटामध्ये भांडणं झालेले आहेत आणि ते ज्या गटाकडून आलेत घोलप कुटुंबियांकडून, तर त्या घोलप कुटुंबियांच्या कानेप घोलप म्हणून, ज्या कानेप घोलप म्हणून होतात त्याच्या मुलालाच भांडणामध्ये लागलेला आहे. त्या कानेप घोलपचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस फलटण तालुक्याला माहिती आहे की त्यातील आरोपीच्या पाठीमागं कोण उभं राहील. त्याच्यामुळं आत्ता काय एवढा घोलप कुटुंबाचा पुळका आलाय की एका बाजूला त्यांच्या वडिलांच्या मारेकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि आत्ता त्यांच्या मुलाच्या पाठीमागं उभं राहायचं. मी त्या प्रभागाचा नगरसेवक आहे. इंगळे आणि घोलप हे दोन्ही कुटुंब माझ्या अतिशय चांगल्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळं कुणावरही अन्याय होऊ नये यासाठी मी DYSP ऑफिसला गेलो. तर याचं भांडवल करून मी त्यांच्यावर 307 घोलप कुटुंबावर करायला लावलेले आहे असं त्यांना व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. घोलप आणि इंगळे यांचा वाद झालेला आहे, तो पोलीस चौकशीमध्ये किंवा पोलीस तपासामध्ये जे जे आढळल ते त्या पद्धतीनं त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि याच्या पुढे जरी काय आढळलं तरी त्यांना गुन्हे दाखल करावं. पण याच्यामध्ये राजकीय भांडवल करून खासदार साहेब आणि आमच्याबद्दल जे काही बदनाम करण्याचं कारस्थान आहे ते फलटणकर आणि आम्ही खपवून घेणार नाही.
ज्या पद्धतीनं काल ते DYSP वरही बोलले, तर खरं तर मला DYSP साहेब दस साहेब यांना सांगायचं आहे आणि फलटणकरांना सुद्धा सांगायचं आहे की असे अधिकारी फलटणमध्ये येणे गरजेचं आहे. कारण DYSP साहेबांना खरं लोकशाही जिवंत ठेवलेले आहे. आपण बघितलेले आहे 30 वर्ष सत्ता ही कुणाच्या हातामध्ये होती. बंगल्यावरून नुसता फोन करायचा की याचं नाव साहेब केसमध्ये घ्या आणि ती केस दाखल करावी लागायची. पण दस साहेबांना तसं न करता पारदर्शक सगळा तपास करून जे जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक केलेली आहे. पण त्यांच्यावर दबाव टाकून जाकीर कुरेशी यांचं नाव या केसमध्ये ओढण्याचं काम केलेलं आहे. आणि हे काम करण्यासाठी माझं म्हणणं आहे पिट्टू बाबा यांनाच प्रयत्न केलेला आहे की जाकीर कुरेशीचं नाव या तक्रारीमध्ये ओढायचं आणि त्यांना गुंतवायचं. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांना जो तपास केलेला आहे तो उत्तमरित्या आहे, ज्या पद्धतीनं चालू आहे, कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता.